आता आमची तयारी वगैरे झाली, म्हणजे आम्ही बीचवरून आलेलो, फ्रेश वगैरे झालेलो आणि आज आमचं 11 वाजता आऊट आहे. तर आता नाश्ता वगैरे करणार आणि तिथून पुढच्या प्रवासाला चालू. आता तयार करतोय, पिशव्या, आता बॅगा वगैरे भरलेला.
बाय बाय कर.
हाय. खूप एन्जॉय केलेला, खूप म्हणजे खूपच. आणि आता आम्ही फर्स्ट लोकेशनलाच इतकं एन्जॉय केलेला, आता जाणार आहोत पुढच्या लोकेशनला. तर दुसऱ्या vlog मध्ये मी तुम्हाला सांगेल की कोणत्या ठिकाणी आम्ही चाललो आहे. आता मी नाश्त्याला निघालेलो आहे, पोहेंचा नाश्ता करणार. म्हणजे आम्हाला करायचं होतं भेळ खायची होती, पण आम्ही पोहे सांगितलेले, पोहे खाणार आता.
माझा फेस बघ वाटतं.
हां, डोर बंद केला का? डोर बंद केला?
हा.
ठेवतो बॅगमध्ये, गाडीमध्ये सर्व बॅगा वगैरे ठेवायच्या. आधी बॅगा वगैरे ठेवणार आणि नंतर मग आता नाश्ता चाललाय इकडे. बाहेर मस्त वातावरण, क्लायमेट खूप भारी आहे. चेअर चेअर मी चेअर घेऊन येतो. ए काय नाश्त्याला?
पोहे. पोहे.
आणि मग ही भेळ कधी करणार आहे?
थोड्या वेळाने.
हा का?
कोणत्या गडावर जायचंय?
मुरुड जंजिरा.
आता आमचं नेक्स्ट लोकेशन आहे मुरुड जंजिरा.
हा हा, आता तू झळकणार.
पोहे पोहे
सागर शेठ झळकताय. झळकताय.
पोहे ते.
हे काय आहे?
चमचा.
हे बघ केवढा मोठा चमचा आहे, तोंड पण नाही तेवढं.
एक काम कर, उलट्या साईडनं, उलट्या साईडनं.
इकडून हा, इकडून खाल मला.
हातान खा, हातान.
मावशी टेस्ट कशी आहे?
एक नंबर. मी त्यांच्याकडून दुसरा चमचा घेऊन येऊ.
नाच करते काय?
यायलाच लागते हॉटेल अन्नश्री.
यायलाच लागते.
चाल नाही काय तिथे?
बाबा मला नाही बाई, मी चालेल मी पिणार आहे. त्या ताईंना घे. त्यांना घे ना.
चहा.
ते मग यायलाच लागते
हे पहा, स्पेशल
त्याच्याकडेच आहे.
हॉटेल आणण्यासाठी.
हॉटेल अन्नाश्रीमधला स्पेशल चहा. आता टेस्ट करून पाहणार आहे, पण ते छानच असेल कारण का कालचं जेवण पण छान होतं आणि हे पोहे पण मस्त आहेत. मी हे चहा नंतर घेणार आहे, पण टेस्ट तुम्हाला आधीच सांगितली, कारण ते कालच्या जेवणावरून हे पोह्यांवरून समजतं की चहा पण छान असेल.
बोला, कॅन्डिडेट आहे.
बोल ना.
तुम्ही?
नाही बोलतोय ना, थोडं खातोय. दिवसभराला एनर्जी नको का थोडी? किल्ल्यावरती जायचंय फिरायला. हो.
छान आहे चहा.
छान आहे ना?
बनवायचे का चहा?
ए, छान आहे.
घे नाही वाटायचा, मी चहा नाही पिणार आहे.
थंड होय.
घे ना.
चहा थंड होय.
ही बंद करायची, चालू ठेवायची.
चहा पिली सांगितलं कारण मी माहिती आहे भेंड्या खेळलेलो सारेगमप ते कुठे गेला. सो फायनली आता आम्ही निघालेलो आहोत. मागे बॅगा वगैरे सेट केलेल्या आणि बाकीचे मागे तिघजण बसतील आणि पुढे आम्ही चौघीजणी. इथे आम्ही थांबलो अन्नाश्री गेस्ट हाऊसमध्ये. तुम्हाला यायचं असेल तर या, बघा नंबर वगैरे आहे इथे. आणि चांगलं जेवण वगैरे पण खूप छान मिळतं. या साईडला किती अर्धा तास पण नाही लागत जायला, 20 मिनिटं लागतात. बीच आहे काशीद बीच. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.
आकांक्षा, कसं वाटतंय? अहो, मी हे लिहून
सर्व थकलेत, आता आराम करतायत.
काय?
सगळ्या ठिकाणावर ना
आता आम्ही janjiraला आलेलो आहे. इथं पार्किंगला गाडी लावलेली आहे आणि तिकीट काढायला चाललेलो. आता तयारी करतात कारण ऊन खूप आहे. तर स्कार्फ वगैरे, गॉगल वगैरे घ्यायचे सोबत, पाण्याची बॉटल वगैरे पॅकेट टाकतात. हाय गर्ल्स, गर्ल्सला लागले ऊन. तर आता आम्ही janjiraच्या दिशेने चाललेलो आहे. बोटीमध्ये बसायला चाललेलो आहे. तिकीट वगैरे काढायचं आहे. सर्वांनी स्कार्फ वगैरे बांधलं नाही कारण ऊन वगैरे खूप आहे. एवढ्या गाड्या पार्किंगला आहे आणि म्हणाले ते अर्धा तास तुम्हाला वेटिंग करावं लागेल कारण खूपच गर्दी आहे बोटिंगसाठी. हां, थंड आईस्क्रीम खायचं आहे मॅडमला, नंतरच घेऊ.
तिकडून येताना खाऊ.
हां ठीक आहे. वेटिंग गर्दी आहे, अर्धा तास थांबावं लागेल म्हणून आम्ही बसतो इथे बसून घेतोय. आणि ऊन पण खूप आहे. इथं खराब जागा आहे, इथे मी बसणार नाही. तर या साईडला जाते, बघते जागा. हा, इथे जागा चांगली आहे.
आताच बाटली गटागट.
हा,
हाय. बघ ना ग माझ्या
कुठे चाललं आपण?
किल्ल्यावर मुरुड जंजिरा.
कसं वाटतंय उन्हामध्ये?
खूप जास्त, खूप जास्त ऊन.
इरिटेट होत आहे खूप.
किंवा त्याहून जास्त वेळ त्या बोटीत बसून राहावं लागेल.
किती वेळ राहावं लागेल?
तिकीट झाला तुमचा?
एक तास, अर्धा तास.
किती जण तुम्ही? नऊ. थांबा जरा.
बोटिंग मध्ये
बोट नाही आहे. तुम्ही तिथे बसा, मी तुम्हाला हाक मारतो नवाल्यांना.
खूप कष्ट आहेत तिकडे किल्ल्यावरती जायला, खूप म्हणजे खूपच.
हो, मैं जिसको नौ को बुलाऊंगा ना, मौजम देख आया मौजम.
फायनली आमची बोट आलेली आहे, आता आम्ही चाललोय.
9 आणि 2 तिकीट कुठे? तिकीट काढले नाही? समोर जाऊन तिकीट काढा, 100 रुपये तिकीट आहे. होतं समोर समोर समोर.
हे लोक चाललेत आता. एक बोट आली, एक बोट घेऊन चाललेत.
हा, होतं होतं विंडो मध्ये. होय, तिकीट नाही लिहिलंय.
ती पोरगी तर बघा किती बारीक आहे, तरी घेतलं तिला आणि आम्हाला नाही घेत.
आवाज आपल्या जुम्मा से आपण उधर है. हेलो, हाँ बेटा, नहीं गया नहीं अपने खाने के लिए, यहाँ से सफाई नहीं होता.
हे असंच आहे ना तिथे.
कसं बघते तुझ्याकडे साईड.
हो गया तिकीट?
उतरायला खूप कठीण आहे इथून.
तुम्हारी बोट खाली कर कर दिए.
चला.
हाँ मैडम.
ये देख, बोट उसने पकड़ा, आदमी मैं छोड़ता था बोल.
नहीं, गाठी पकड़ा मैंने, आदमी छोड़ा नाजू ने बोट.
फायनली मी बोटमध्ये आले.
गाठी मैंने पकड़ा.
बाकी लोक येत आहेत.
ये वो जो आते हैं ना, उनको बोल सुल्तानी बड़ी बोट है, रुको जरा, वरना बोल.
बसून घ्या तिकडे लाईन.
म्हणजे यांनी सांगितलंय, आम्ही तिथे बसलो होतो तर त्यांनी सांगितलं की तुमचा ग्रुप इथे बसा
बोलने है तो पीछे से भेज.
इथे ये ना तू.
आणि मग इथे बसलेलो आम्ही. पण इथे बसायला जरा प्रॉब्लेम होतोय,
ए, जो आए उनको जैकेट दे.
ये वो लोग भी फेक है.
चल, कौन है दूसरा?
खूप बोलतायत. आम्हाला सांगितलं जिथे
जैकेट द्या,
घालायच
जाऊ तुम्ही तिथे
जैकेट
लागतंय का सगळ्यांनी?
बसवायला लावलं.
नहीं, जैकेट
एक तर बसता येत नाही.
हो.
सगळ्या लोक युद्धाला निघाले,
ए, वो नहीं आते तो इनको ला.
युद्धाला निघालेले आहेत.
गड जिंकाय, गड जिंकाय निघाले.
गड जिंकायला आज जिंकूनच येणार.
ए, पीछे से लाए.
एवढीच बसली होती का इकडे बसून तिकडे बसाय
हो, तुम्हारी क्या मालूम?
हा ना,
हाँ,
ते बसले असते की इकडं. इकडे तो जीन्स मध्ये बसायला प्रॉब्लेम होतोय.
नहीं नहीं,
आम्ही इथे बसलो होतो, आम्हाला इकडे
मांडी घाल, अजून मांडी घालायला जागा नाही.
मांडी घालता येत नाही. होतंय का व्यवस्थित बसायला?
ती डोक्यात ते आहे ना.
दो तीन होंगे तो दे.
पूर्वी ना पॅक करून नेणार ते.
ए, दो तीन होंगे तो ह्या घुमा सुलतानी गई मा.
लोड नाही झाला बस. आधीच ही डुलायला लागले इकडून तिकडे.
सर, तुम्ही वर बसा सर, त्या लेडीजला येऊ
किती लोक आले बा. मोरया.
द्या इकडे. किती आहे माहेर? ये 9 है.
ते आपलं तिकीट घे परत यायला रिटर्न.
आप लोग 9 7 7 कौन सा टिकट कौन सा 7 दादा दादा सुन लो जरा, यहाँ पर क्या बता रहा हूँ मैं.
करायला 100 रुपये.
आगे वाले भाई, ओ सर,
इन्फॉर्मेशन.
दादा जरा ऐकून घ्या आता. देखो यहाँ से आप लोग अभी जैसे दादा किला देखने के लिए जा रहे हैं ना, यहाँ से किले, दादा सब लोग जरा ध्यान से सुनो क्या बता रहा है, बाद में आपको प्रॉब्लम होगा. प्रॉब्लम क्या होगा समझो जरा बात को. भाई एक जगह से नाव नहीं आता है, तीन जगह से नाव आता है और सब नाव वहां पे सेम दिखता है. तो आप लोग जो नाव से जा रहे हैं इसी नाव से आपको रिटर्न आना है. आपकी नाव का नाम लक्ष्मी है, ठीक है. वहां पे जब लोगों को ले जाता है ना नाव से, तो काउंटिंग होता है कितना लोगों को ले जाया. और आपके ग्रुप में से वापसी में आते वक्त लोग गलती क्या करते हैं कि वहां पर जो गेट है, एक ही गेट से तीनों जगह का नाव आता है. आप अभी राजपुरी से जा रहे हो, वो जेटी दिखता है आपको पीछे, दिघी दिवेआगर जेटी, सामने मुरुड खोरा बंदर जेटी है. लोग गलती से वापसी में अपनी नाव समझ के दूसरी नाव में बैठ गए और बैठ जाते हैं. ऐसा गाड़ी रहता है एक जगह, आदमी जाता है दूसरी जगह. इसीलिए आप लोगों ने ऐसा गलती नहीं करना. लक्ष्मी नाव का नाम ध्यान में रखना, रिटर्न इसी नाव से आना है.
हात नाही जात.
वाकड हे अवघड आहे, अवघड ते माहित आहे, माझे तसंच झालं.
आणि वेटिंगला बघा किती आहेत, बापरे,
अर्धा तास वेटिंगच राहील सांग.
अर्धा तास वेटिंगच आहेत. किती बोटी आहेत बघ का, वा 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 वा. ह्या 1 2 3 4 5 म्हणजे या वेटिंगला लागलेल्या आहेत आणि अर्धा तास वेटिंग मध्ये जायला.
ही वाली ना.
खूप स्ट्रगल आहे इथे यायला. वेटिंगला बसलेलो होतो आम्ही, तोपर्यंत फोटो वगैरे काढून घेतो.
हा, मी खाली जाते. इकडे मी पाहते
इथे लोक फिरायला येतात आणि पाण्याच्या बॉटल वगैरे इथेच फेकून देतात पाण्यामध्ये. हे कोण तरंगतात, पुरा कचरा आहे किल्ल्याच्या बाजूला, प्लास्टिकचे सगळं बॉटल आहेत. फायनली आलो आम्ही जंजिरापाशी. हे लोक काय बघतायत माहितीये का? खेकड्या बघतायत. हा बघा खेकडा इथे दिसला का? तर हे खेकड्याला बघतायत. एवढूस इथलूस की एवढूस खेकडा आहे, त्या खेकड्याला बघायला लागले. मला हसायला येतंय कारण खेकडा मला पकडता येतो आणि हे त्या खेकड्याला नवल म्हणून बघतायत. हे पहा, हे खेकडे प्रेमी आहेत, चौघ पाच जण.
मला खेकडे खूप आवडतात.
हे पहा, हा आपण पकडलाय, मला खूप आवडतात पकडायला. चला पकडूया.
मला खेकडे खायला खूप आवडतात.
हो माय गॉड,
मेरे को छोड़कर आ.
1.5 तास झाला अजून वेटिंग वरती आहे आम्ही. हे पहा, खूप बोर झालेलो आता आहे, कारण ऊन पण खूप होतं आणि इथे आता किल्ल्याजवळ आलेलो तसे सावले आले. तर हे पहा किती भीड आहे इथं. आणि ज्या बोटीतून येतात त्याच बोटीतून जायचं, ओळखता येत नाही बोट.
नाही.
खूप भीती वाटते आता इथं कसं जायचं. शूज घालायला पाहिजे होते.
आणि इकडे
हो
किती लांब उडवतायत हे लोक.
हे बघा कसं उडी मारून जावं लागतंय देवा. माझे तर हिल्स आहेत, मला खूप भीती वाटते.
आली ना 3 पर्यंत म्हटलं ना तो. किती वाजले आता?
एंट्रन्स.
तो अडीच आणि 3ला या म्हण.
दरवाजे किती भक्कम आहे लाकडाचे.
हे पुढे इकडे का तिकीट?
यांचा झाला, ठीक आहे, चला.
बघा इथे मातीचे माती आहे, दगडाचे दगड आहेत आणि खाली असं वाटतं की जमिनीवरच आहे किल्ला आणि पाण्यामध्ये असं वाटतच नाही ना.
हो.
आणि याच्यामध्ये बॉटल टाकलेले आहेत. खूप मोठा किल्ला आहे आणि गोड्या पाण्याची विहीर आहे.
मला पळता येत नाही.
मी ह्या किल्ल्यावरती पहिल्यांदा आले, म्हणजे लहान असताना आले होती, सहल आली होती, पासून मी किल्ल्यावरती आले नाही. आणि तेव्हा मला गायडन्स केलेला की कुठे काय होतं काय वगैरे, पण तेव्हा त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती आता या किल्ल्याची आहे. तेव्हा इकडे भिंत वगैरे होत्या. वरती चढत जायचंय मला, होतं नाही, दम लागलाय भरपूर, बोलता येत नाहीये आणि थंड हवा येते. पहा, बापरे,
हे घे, मला फळ भेटले.
हे कारिंदा येतो, कारिंदा, कारिंदा भेटला आम्हाला इथं.
काय इकडे बघ
कारिंदा भेटला.
बाबा, थोडं छान दिसते.
ए गोड्या पाण्याची विहीर ती बघा ती, हा ते तलाव.
चला पटपट चला, यायची गरजच नाही.
आम्ही एकदम शेवटच्या टोकाला आलो ना आपण, एकदम वरच्या भागाला. वरती चढतोय पायऱ्याने.
गेटला एवढं लवकर काय करता गेटला? अजून 15 मिनिटं टाइम.
तिकडे तो किल्ला आहे, तिकडे पद्मदुर्ग तो किल्ला. तो गरम नाहीये.
मग इकडं बस.
गोड्या पाण्याची विहीर, मासे आहेत. थंड वाटलं आता. आल्यावर पूर्ण गरम वाटत होता, म्हणजे आग होते. एवढ्या गर्दीमध्ये आणि वरती गडावर पण खूप खूप गरम होतंय, खूप आग होते. आग म्हणजे खूपच असं वाटतं कधी बाहेर जावं. आणि उन्हात तरी बरं वाटतं, पण इथे खूप आग होते. इकडे आता वेटिंग वरती थांबले, जे बोटने आलेले ना रिटर्न जायला, नंबरनुसार आता वेटिंग वरती आहे. तुम्हाला रिटर्न जायचा सीन दाखवते काय आहे तो. हा पहा,
थांब थांब, इथं थांब, बोट घेईल तुला, थांब.
2 नंबरची बोट आमची आहे आणि या बोटीतले अर्धे लोक आले नाहीत टाइम देऊन सुद्धा, आणि ते त्यांना ओरडतायत. तर फायनली आता आम्ही janjira बघून निघालेलो. हे बघा आमचे मॅन पॉवर इथं बसलेले आहेत. तर आजचा आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.